मला पिझ्झा खायचं आहे अशी लहान मुलांची अगदी फरमाईश असते. लहान मुलांनी फरमाईश केली म्हटलं की प्रत्येक आईवडिलाला ती पूर्णच करावी लागते. तीच आपण जास्त पैसे देऊन बाहेरून खरेदी करतो, तेच आज आपण घरामध्ये कमी खर्चामध्ये आणि तेही तव्यामध्ये बेक करणार आहे पिझ्झा. त्यामुळे रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण पिझ्झा बनवतोय, त्यासाठी पहिल्यांदा आपल्याला बेस बनवायचा आहे. बेस बनवण्यासाठी इथं एक वाटी एवढा मैदा घेतलेला आहे. मैदा घेतल्यानंतर आपल्याला मैदा चाळूनच घ्यायचा आहे. चवीनुसार 1/4 टीस्पून आपण मीठ घेतलेलं आहे. 1/4 टीस्पून आपण बेकिंग पावडर घेतलेली आहे. 1/4 टीस्पून आपण बेकिंग सोडा घेतलेला आहे. 1 चमचा आपण साखर घेतलेली आहे. 1 चमचा आपण तेल घेतलेलं आहे. तेल आपण रोजच्या भाजीत जे वापरतो ना ते तेल घ्यायचं. सर्व साहित्य पिठामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. पीठ चांगलं मिक्स झाल्यानंतर मग त्यामध्ये आता इथं आपण अर्धी वाटी एवढं दही घेतलेलं आहे. दही सर्व घालून घ्यायचं पिठामध्ये, मिक्स करून घ्यायचं पीठ. नंतर मग त्यामध्ये इथं आपण थोडंसं त्याच वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे. पाणी घालून आता पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. जसं आपण चपातीला मळतो ना त्यापेक्षा थोडंसं आपल्याला सैलसर पीठ मळायचं आहे. जास्तही सैलसर मळू नका. चपातीला मळतो ना त्यापेक्षा थोडंसं सैलसर इथं आपण पीठ मळून त्याच्यावरती झाकण ठेवून आता इथं 15 मिनिट आपण तसंच ठेवून देणार आहे. पिझ्झामध्ये आत वापरण्यासाठी इथं आपल्याला पहिल्यांदा स्प्रेड cheese बनवायचं आहे. स्प्रेड cheese बनवण्यासाठी इथं आपण अमूलचं cheese किसून घेतलेलं आहे. इथे एक घमेलं घेऊन त्यामध्ये थोडंसं पाणी घालून पाणी आपण गॅसची फ्लेम लो ठेवून उकळून घेतलेलं आहे. त्यावरती एक वाटी ठेवून त्यामध्ये अमूलचं थोडंसं बटर घातलेलं आहे. त्यामध्ये दूध घातलेलं आहे आपण 5 चमचे एवढं. त्यामध्ये इथं आपण जे cheese किसून घेतलेलं आहे ना ते घालून घेतलेलं आहे आणि मेल्ट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला काय करायचं आहे, पिझ्झामधलं आतलं स्प्रेड cheese बनवून घ्यायचं आहे. नंतर मग ते थोडं पातळ आहे म्हणून नंतर मी त्यामध्ये थोडंसं जे किसलेलं cheese आहे ना ते घालून घेतलेलं आहे. मेल्ट करून घ्यायचं. तरीसुद्धा मला ते आतलं पातळच वाटत होतं म्हणून मग नंतर आपल्याला थोडंसं आणि दाटसर बनवायचं आहे, त्यामुळे नंतर थोडंसं मी किसलेलं cheese घालून घेतलेलं आहे. ते मेल्ट करून घ्यायचं. अशा प्रकारे बघा दाटसर असं आपल्याला स्प्रेड cheese बनवायचं आहे. त्याला एक छान अशी टेस्ट येण्यासाठी त्यामध्ये आपण थोडंसं ॲरेगॅनो आणि चिली फ्लेक्स घालणार आहे. जर तुम्हाला ह्या ठिकाणी लसूण जर बारीक चिरून घालायचं असेल तर ते पण घालू शकता, त्यामुळे पण स्प्रेड चीजला चव छान येते. इथं बघा असं आपण दाटसर असं पिझ्झामधलं आतलं स्प्रेड cheese बनवून घेतलेलं आहे. ते आता आपल्याला थंड करायचं आहे आणि थंड झाल्यानंतर आपण फ्रीजला अर्धा तास ठेवून देणार आहे. इथं बघा अशा प्रकारे आपण दाटसर असं स्प्रेड cheese बनवून घेतलेलं आहे. 15 मिनिट इथं आपण कणिक भिजवायला ठेवली होती बघा. आता उघडून बघतोय तर छान अशी कणिकसुद्धा फुगलेली आहे, कारण त्यामध्ये आपण बेकिंग सोडा आणि दही वापरल्यामुळे कणिक चांगली फुगून येते. थोडीशी अशी पोळपाटावरती आपटून घ्यायची, त्यामुळे काय होतं पिझ्झामध्ये छान अशी जाळी पण बनते आणि कुसकुशीत असा पिझ्झा बनतो. म्हणून इथं थोडीशी कणिक इथं आपण आपटून घेत आहे. थोडंसं पीठ टाकून त्या पिठामध्ये घोळवून घ्यायचं. नंतर मग आता आपण त्याचे दोन भाग करून घेणार आहे, कारण आपण पिझ्झेचे दोन बेस बनवणार आहे. त्यासाठी आपण पहिला बारीक असा एक गोळा तयार करून घेणार आहे, म्हणजे बारीक बेस बनवणार आहे. जो मोठा गोळा घेतलेला ना त्याचा आपण मोठा बेस बनवणार आहे, म्हणजे जशी चपाती लाटतो ना त्याच पद्धतीने लाटणार आहे. इथं आपण हा बेस लाटून घेणार आहे. जशी आपण बारकी चपाती लाटतो ना त्या पद्धतीनेच इथं मी लाटून घेणार आहे. आता हे लाटून घेतलेलं आहे. आता ह्याला आपण काटे चमच्याने होल करून घ्यायचे. त्यामुळे काय होतं, आपण जेव्हा तव्यामध्ये बेस टाकतो ना तेव्हा फुगत नाही, म्हणून इथं काटे चमच्याने आपण त्याला बारीक होल करून घेतलेला आहे. गॅसवरती तवा ठेवून गॅसची फ्लेम लोच आहे, लो फ्लेमवरती आपण बेस टाकून घेतलेला आहे. 1.5 मिनिट आपण एका साईडनी भाजून घेतलेला आहे. बघा छान असा ब्राऊन कलर पण आलेला आहे. आपण 1.5 मिनिट गॅसची फ्लेम लो ठेवली होती आणि लो फ्लेमवरती भाजून घेतलेला आहे. दुसऱ्या साईडनी पण 1.5 मिनिट एवढा आपण भाजून घेतलेला आहे. इथं आपण दुसरा बेस तयार करून घेतलेला आहे. जशी आपण चपाती करतो ना मोठी, त्या पद्धतीनेच तयार केलेला आहे. आणि जे आपण स्प्रेड cheese मग बनवलं होतं ना ते आता त्यावरती घालून पूर्णपणे वरती स्प्रेड करून घ्यायचं आहे. जेवढे आपला बारका बेस आहे ना तेवढंच मी बरोबर मध्यभागी चपातीच्या स्प्रेड करून घेतलेला आहे. इथे एक प्लेट घेतलेली आहे जाळीची, त्याला आपण असा फॉईल पेपर लावून घ्यायचा, त्याच्यावरती आपण पिझ्झा बेक करणार आहे. त्यामुळे इथं मी प्लेटला ना पूर्णपणे फॉईल पेपर लावून घेतलेला आहे, म्हणजे आपल्याला त्याच्यावरती पिझ्झा बेस ठेवता येणार आहे. मोठ्या बेसवरती इथं आपण स्प्रेड cheese पसरून घेतलेला आहे ना त्याच चीजवरती आपण थोडंसं आणि cheese किसून घालत आहे. त्यामुळे काय होतं, जेव्हा आपण पिझ्झा कट करतो ना त्यामधून जे असं cheese खाली पडायला लागतं ना, म्हणजे टिपकायला लागतं ना, ते असं cheese घातल्यामुळेच त्याच्यावरती आता आपण बारका बेस ठेवून घेणार आहे. बारका बेस ठेवल्यानंतर आता हा मोठा बेस थोडासा जरा मोठा लाटल्यामुळे आपण काय करणार आहे, हा थोडासा कट करून घेणार आहे. म्हणजे काय होते, त्याची कणी जरा जास्त होते, त्यामुळे मी इथं कट करून घेतलेला आहे पिझ्झा कटरने. आता तो आहे ना आपण बारक्या बेसला ती कणिक पूर्णपणे त्याच्यावरती बारक्या बेसवरती दुमडून घेणार आहे अशा पद्धतीने, म्हणजे आपल्याला पिझ्झा पॅक करून घ्यायचा आहे.
पिझ्झा पॅक केल्यानंतर आता पूर्णपणे त्याला पॅक करायचं आहे पाण्याने, म्हणजे कणिक पूर्ण छोट्या बेसला चिटकावून घ्यायची आहे. त्यामुळे काय होतं, जर आपण तसंच ठेवलं तर काय होतं, जेव्हा आपण बेक करतो ना पिझ्झा, त्यामधून cheese बाहेर यायला लागतं. cheese बाहेर येऊ नये म्हणून असं पॅक करून घ्यायचं पाणी लावून पूर्णपणे कणिक. आता इथं आपण जी प्लेट तयार केलेली आहे ना त्याच्यावरती बेस ठेवून घ्यायचा. पिझ्झा बेसवरती आता आपल्याला पिझ्झा सॉस पसरवून घ्यायचा आहे. ह्या ठिकाणी आपण पिझ्झा सॉस घेतलेला आहे आणि तो पूर्णपणे पिझ्झावरती पसरवून घेणार आहे. जर पिझ्झा सॉस हा आपण घरीच बनवलेला आहे, जर तुम्हाला ह्याची रेसिपी पाहिजे असेल तर आपण आधी चॅनलवरती ही पण रेसिपी टाकलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही बघा. सॉस लावल्यानंतर मग इथं आता आपण थोडंसं cheese किसून घालतोय. नंतर त्याच्यावरती इथं आपण शिमला मिरची आणि कांदा आणि टोमॅटोचे काप करून घेतलेले आहेत ते घालून घेणार आहेत. जर ह्या ठिकाणी तुम्हाला पनीर घालायचं असेल तर तुम्ही पनीर पण घालू शकता. काप लावल्यानंतर त्याच्यावरती आता इथं आपण मॉझरेलाचं cheese घेतलेलं आहे, ते cheese पूर्णपणे पिझ्झावरती पसरवून घ्यायचं आहे आपल्याला. पिझ्झा बेसवरती इथं आपण मॉझरेलाचं cheese घालून घेत आहे. मॉझरेलाचं cheese घातल्यामुळे काय होतं, जेव्हा आपण पिझ्झा कट करतो आणि पीस काढतो ना, पीस काढल्यानंतर कसं cheese नाही का लांबायला लागतं बघा, ते आपण मॉझरेला cheese घातल्यामुळे चीजला लांबल्या जातं. त्यामुळे इथं आपण मॉझरेलाचं cheese घालून घेतलेलं आहे. आता इथं बेसला मी काटे चमच्याने छिद्र करून घेत आहे. त्यामुळे काय होतं, बेस बेक करताना फुलत नाही जास्त, त्यामुळे इथं आपण बेसला काटे चमच्याने छिद्र करून कडनी तूप लावून घेतलेलं आहे. त्यामुळे छान असा पिझ्झा ब्राऊन कलरवरती बेक होतो म्हणून इथं तूप लावलेलं आहे. आता आपण बेक तव्यामध्येच करणार आहे, त्यामुळे मी इथं तव्यामध्ये पिझ्झा बेस ठेवून घेतलेला आहे. त्याच्यावरती चिली फ्लेक्स आणि ॲरोगॅनो घालून घ्यायचं, त्यामुळे पिझ्झाला एक टेस्ट पण छान येते, म्हणून इथं आपण ॲरोगॅनो आणि चिली फ्लेक्स घालून घेतलेला आहे. त्याच्यावरती आता आपण एक झाकण ठेवणार आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती 15 मिनिट आपण पिझ्झा बेक करून घेणार आहे. 15 मिनिट इथं आपण पिझ्झा बेक करून घेतलेला आहे. आता आपण पाटी उघडूया. पाटी उघडल्यावर तुम्ही बघू शकता किती छान असा आपला पिझ्झा बेक झालेला आहे आणि चीजसुद्धा छान असं मेल्ट झालेलं आहे. जसा डॉमिनोजमध्ये पिझ्झा भेटतो ना तशाच पद्धतीने आपण तव्यामध्ये अगदी सोप्या पद्धतीने पिझ्झा तयार केलेला आहे. आता बघा तव्यामधून आता आपण पिझ्झा ना बाहेर काढून घेऊया. त्यासाठी कडा पूर्णपणे मी पिझ्झाच्या अशा मोकळ्या केलेल्या आहेत चमच्याने आणि चमच्याने हळूच उचलून आता आपण चॉपिंग बोर्डवरती घेतलेला आहे पिझ्झा. त्याची खालची साईडसुद्धा मी दाखवते. जसे डॉमिनोजमध्ये पिझ्झाची खालची साईड असते ना त्याच पद्धतीने आपण तव्यामध्ये बेक केलेल्या पिझ्झाची साईड बघू शकता.
अशा पद्धतीने आपण छान असा तव्यामध्ये पिझ्झा तयार केलेला आहे. व्हिडिओ जर आवडलं तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तुमची एक लाईक मनाला खूप समाधान देऊन जाते, त्यामुळे एक लाईक करायला नक्की विसरू नका. व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. इथं मी एक पीस पण तुम्हाला काढून दाखवते. जे आतून आपण स्प्रेड केलं होतं ना ते cheese असं बघा खाली गळायला लागतं. एवढा छान असा आपला पिझ्झा तयार झालेला आहे. नक्कीच तुम्ही एकदा ही रेसिपी ट्राय करा. भेटूया अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.